ladki bahin yojana या योजनेमध्ये कोणाला 4500 रुपये हे या दिवशी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला भेटेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जे आज नवीन अपडेट आलेले आहे, यामध्ये काही माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही बदल करण्यात आले, कोणकोणते बदल करण्यात आलेले ते सर्व बदल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या व्हिडिओमध्ये हे देखील सांगणार आहे की ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरले नाही त्यांना आता सगळं वेबसाईट वगैरे सगळं काही बंद झालेलं आहे, तरीसुद्धा त्यांना कशा प्रकारे फॉर्म भरता येणार आहे याबद्दलची देखील माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सर्वप्रथम पाहूया, लाडकी बहिण योजना 4500 रुपये या दिवशी मिळणार. बघा, लाडकी बहिण योजना 4500 रुपये या दिवशी मिळणार, तर कोणत्या दिवशी मिळणार आहे त्या याच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सध्या अनेक बदल सुरू आहेत, बरोबर आहे. याच्यामध्ये भरपूर काही बदल करण्यात आलेले आहे. पहिले काय होतं, 30 ऑगस्टपर्यंत, 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरण्याचा मुदत दिली होती, पण आता त्याचे 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली. त्याच्यानंतर काही प्रकरण समोर आल्यामुळे काही एका व्यक्तीने त्याच्या महिलेच्या नावावर 30 फॉर्म भरले, त्यामुळं आता वेबसाईटवरून आणि ॲप्लिकेशनवरून फॉर्म भरणे बंद झाले आहे. आता काय झालं आहे की त्याच्यामध्ये फक्त अंगणवाडी सेविका यांच्याद्वारे फॉर्म भरले जाणार आहे आणि त्यांच्याद्वारेच फॉर्म हे स्वीकार करण्यात येणार आहे. याबद्दलची माहिती आपण पुढे पाहणारच आहोत, व्हिडिओला कंटिन्यू बघा. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सध्या अनेक बदल सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेत अर्ज करण्याची मुदत ही 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली. बघा, 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली होती, पण आता ते देखील आता बंद झाले आहे. बघा, तसेच आता सप्टेंबरमध्ये अर्ज करणाऱ्या महिलांचे त्याचे अर्ज हे अंगणवाडी सेविकाकडून मंजूर करण्यात येणार आहे. बाकी इतर कोणालाही अर्ज मंजूर करण्याची परवानगी नसणार आहे. बघा, याबद्दलची माहिती बघा, याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की आता जरी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले तरी देखील कोणालाही अप्रूव्ह करता येणार नाही. फक्त हे फॉर्म फक्त आणि फक्त फक्त येथं अंगणवाडी सेविका जे आहेत त्यांनाच फक्त हे मंजूर करता येणार आहे. त्याच्याबद्दल आणि हे आता हे 4500 रुपये नेमका महिलांच्या खात्यात कधी जमा होणार याबाबतची मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, याबद्दलची देखील मोठी अपडेट समोर आलेली आहे. याच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहीण योजनेची घोषणा जुलै महिन्यात झाली होती. त्यावेळी अनेक महिलांना तत्काळ कागदपत्राची जुळवाजुळव करता आली नव्हती. त्यामुळे त्या महिलांची जुलै 31पर्यंत अर्ज करण्याची डेडलाईन हुकली होती. बघा, अशा महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्ज करावा लागला. त्यामुळे या महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले नव्हते. आता ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला आणि त्यांचा अर्ज मंजूर देखील झाला, त्यांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. बघा, सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. या महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे एकत्रित करून 4500 रुपये जमा होणार असल्याची माहिती आहे. कारण या महिलांना जुलै महिन्याचा लाभ मिळाला नव्हता आणि त्यामुळे आता तिन्ही महिन्यांचे एकत्रित मिळून लाभ मिळण्याची शक्यता आहे. येत्या 19 सप्टेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. बघा, 14 सप्टेंबरला हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याद्वारे हे सोलापूरमध्ये एक मेळावा आहे, त्याच्यामध्ये ते बोलणार आहेत आणि तेथून किंवा 14 तारखेपासूनच पैसे येण्यास सुरुवात होईल. पण ह्या इथे 19 तारीख दिलेली आहे. 19 तारखेपर्यंत ज्या कोणत्याही महिला राहिल्या असतील त्या सर्व महिलांना 19 सप्टेंबरपर्यंत पैसे मिळून जाणार आहेत. त्याच्यानंतर अंदाज आहे, सरकारकडून याबाबत अद्यापही माहिती नाही आहे. बघा, सरकारकडून अजून देखील माहिती समोर आलेली नाही आहे. फक्त हे डेट काढलेले आहे की 19 तारखेपर्यंत सगळ्यांना पैसे भेटतील म्हणून. ठीक आहे, तर असा अंदाज आहे. दरम्यान सरकारने दुसऱ्या टप्प्यात पैसे पाठवायला सुरुवात केली आहे. यामुळे अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, तर काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होणे बाकी आहे. बघा, त्यामुळे महिलांनी आपल्या खात्यावर लक्ष ठेवावे अथवा तपासावे. कदाचित तुमच्या खात्यात पैसे जमा देखील झाले असतील. बघा, या महिलांना फक्त आता 1500 रुपये मिळणार. त्या कोणत्या महिला ज्यांना 1500 रुपये मिळणार ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना सप्टेंबरपासून लाभ मिळणार आहेत. त्यांच्या खात्यासह जुलै ऑगस्टचे पैसे जमा होणार नाही. तसेच जर तुम्ही अर्ज भरताना 11 पर्यायामधून अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक केला नाही तर तुम्हाला अडचण येणार आहे. बघा, जर तुम्ही फॉर्म भरताना तिथं 11 पर्याय कॅटेगरी चूज करा म्हणून ऑप्शन येते, तिथे जर तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून जर चूज केलं तर तुमचा फॉर्म हे सक्सेसफुली भरल्या जाणार आहे. आणि जर तुम्ही अंगणवाडी सेविका जर यूज केलं नाही तर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी अडचण येऊ शकते. इथं स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे बघा इथं. तर तुम्हाला अडचण येऊ शकते कारण इतर पर्याय सध्या बंद करण्यात आले, बरोबर आहे. वेबसाईटवरून सगळे काही पर्याय बंद झालेले, फक्त अंगणवाडी सेविका हे पर्याय उपलब्ध आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका यांना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले आहे. बघा, हे आता ज्या कोणत्याही महिला फॉर्म भरतील त्यांना फक्त आता तेच महिलांना तेच हे फॉर्म अंगणवाडी सेविका त्यांच्याद्वारेच अप्रूव्ह करण्यात येणार आहे आणि त्यांच्याद्वारेच फॉर्म भरला जाणार आहे. जर तुम्ही फॉर्म भरताना अंगणवाडी सेविका हे ऑप्शन चूज केलं तरच तुमचा फॉर्म भरला जाणार आहे, अदरवाईज तुम्हाला फॉर्म भरताना अडचण देखील येऊ शकते किंवा तुमचा फॉर्म रिजेक्टमध्ये जाऊ शकतो किंवा डिसअप्रूव्ह देखील होऊ शकतो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या. अंगणवाडी सेविका हा ऑप्शन चूज करा आणि त्याच्यानंतर फॉर्म भरून घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑल सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि अधिक माहितीसाठी Telegram channel, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या. काही अडचणी असतील तर मला इंस्टाग्रामवर DM करून सांगू शकता किंवा टेलिग्रामवर फॉलो करून मला मेसेज करून देखील विचारू शकता. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.